नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरुजी ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास मकर राशीतील श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. श्रवण नक्षत्र हे मकर राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण मकर राशीत येतात. या नक्षत्राचा स्वामी हा चंद्र ग्रह आहे. श्रवण नक्षत्र हे देवगणी नक्षत्र आहे. श्रवण नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा चंद्र ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येते. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये संशय वृत्ती व चिकित्सक स्वभाव, चिकित्सक वृत्ती जास्त प्रमाणात दिसून येते. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्ती चंचल स्वभावाच्या असतात. यांच्यामध्ये चिकाटीचा अभाव दिसून येतो. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्ती कोणतेही महत्त्वाचे कार्य, महत्त्वाचे काम अथवा महत्त्वाचा निर्णय फार विचार करून घेत असतात. त्यामुळे अनेकदा चांगल्या संधी हातातून जातात. यांनी नकारात्मकता म्हणजे नकारात्मक विचार न करता नेहमी सकारात्मक विचार करायला हवा व स्वभावातील संकुचित वृत्ती कमी केली पाहिजे. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा धनाचा संग्रह, वित्त संग्रह, इन्व्हेस्टमेंट भरपूर प्रमाणात असते. याबाबत या व्यक्ती गुप्तता राखतात, कोणाला काहीही सांगत नाहीत. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्ती सुसंस्कृत स्वभावाच्या असतात. यांच्यामध्ये कंजूष स्वभाव व स्वार्थी वृत्ती अनेकदा खूप प्रमाणात दिसून येते. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्ती चिंतनशील व सत्यनिष्ठ स्वभावाच्या देखील असतात. अनेक श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्ती कामचुकार स्वभावाच्या देखील असतात. महत्त्वाच्या कामांकडे दुर्लक्ष करणाऱ्या असतात. या व्यक्तींमध्ये सहनशीलता, सहनशील वृत्ती, सहन करण्याची वृत्ती खूप प्रमाणात दिसून येते. या व्यक्ती स्वाभिमानी स्वभावाच्या व स्वच्छतेची आवड असलेल्या असतात. श्रवण म्हणजे ऐकणे. अनेक श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींना कानाचे प्रॉब्लेम्स असतात.
कानाचे विकार असलेले दिसून येतात, जसे ऐकू न येणे, बहिरेपणा इत्यादी. त्यामुळे अनेकदा यांना विचार व्यक्त करताना समस्या येतात. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींना ज्यूस, आईस्क्रीम इत्यादी पदार्थांची प्रचंड प्रमाणात आवड असते. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींना त्वचा विकार, पित्तविकार, हाडांचे दुखणे, अपचन, थंडी ताप इत्यादी विकार होण्याची शक्यता असते. श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये तोच तोचपणा, परंपरेची, कुलाचाराची आवड, संशोधकी वृत्ती, कोणत्याही गोष्टीचा सखोल व डिटेल अभ्यास करणे, समाजावर असलेला प्रभाव, नैसर्गिक सौंदर्याची आवड, कला, राजकारण, इतिहास, जनरल नॉलेज, आध्यात्मिक ग्रंथ यांचा अभ्यास इत्यादी गोष्टी आढळतात. आजची श्रवण नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्स मार्फत नक्कीच कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.